मित्रांनो, रावण दहन हा केवळ पुतळा जाळण्याचा विधी नाही, तर आपल्या जीवनातील दुष्ट प्रवृत्ती, अडथळे आणि निगेटिव्ह ऊर्जेच्या समाप्तीचे प्रतीक आहे. मिथुन राशीसाठी यंदाचा रावण दहन विशेष अद्भुत योग घेऊन आला आहे, कारण या काळात ग्रहांचा तारा एकत्र येऊन तुमच्या जीवनात नवीन दिशा दाखवणार आहे. संकटे होणार भस्म. मिथुन राशीच्या व्यक्तींच्या जीवनात मागील काही महिन्यांपासून किंवा वर्षभरापासून काही ना काही संकटे डोकेवर काढत होती. नोकरीमध्ये अडकलेले काम, वारंवार होणारी अडचण, वरिष्ठांचा दबाव हे सारे आता हळूहळू संपणार आहे. व्यावसायिकांसाठी स्पर्धकांचे अडथळे, कोर्ट कचऱ्यांचे प्रश्न, आर्थिक तोटे हे सर्व जणू रावणासोबत दहन होऊन नष्ट होणार आहेत. कौटुंबिक जीवनात न बोलता राहिलेली नाराजी, गैरसमज आणि मानसिक दुरावा हे संबंध पुन्हा सौहार्दपूर्ण होण्याकडे वळतील. शत्रू किंवा गुप्त विरोधक ज्यांनी तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न केला त्यांची पकड आता शिथिल होईल. रावण जसा जळून भस्म होतो तसंच तुमच्या आयुष्यातील संकटांचा अंत होईल. सोन्याच्या वाटचालीची सुरुवात. रावण दहनानंतर मिथुन राशीसाठी भाग्याचे दार उघडत आहेत. आता तुम्ही एका नव्या प्रवासाची सुरुवात कराल, जिथे प्रत्येक पाऊल प्रगतीकडे जाईल. ज्या प्रमोशनसाठी खूप दिवसांपासून प्रयत्न करत होतात त्याचा मार्ग खुला होईल. नवीन जबाबदारी, नवीन पदवी मिळण्याची शक्यता आहे. व्यापार व्यवसायात अडकलेले पैसे परत मिळतील. नवा प्रोजेक्ट किंवा कॉन्ट्रॅक्ट मिळून आर्थिक प्रवाह मजबूत होईल. कर्जबाजारीपणातून सुटका होईल. जिथे तोटा होता तिथून नफा मिळायला लागेल. सोनं खरेदी, स्थावर मालमत्ता, वाहन किंवा नवीन घर यासारख्या महत्त्वाच्या गोष्टींची सुरुवात होईल. ही वाटचाल केवळ भौतिक नव्हे तर आत्मविश्वासाचीही सुरुवात आहे. आता आध्यात्मिक उन्नती पाहूयात. रावण दहन फक्त बाह्य संकटांचा अंत घडवत नाही, तर तो मनातील अंधारही जाळून टाकतो. मिथुन राशीसाठी ह्या काळात मनोबल वाढणार आहे. अहंकार, भीती आणि नकारात्मक विचार हे सारे दहन होऊन मनात शांतीचा प्रकाश प्रकटेल. काहींना अचानक ध्यान, मंत्रजप, अध्यात्म याकडे ओढा वाटेल. देवावरचा विश्वास, श्रद्धा आणि कर्मावरची निष्ठा वाढेल. तुमच्या मनातील दडलेली ऊर्जा जागी होऊन नवे विचार, नवीन दिशा आणि नवे ध्येय तुमच्यासमोर उभे राहतील. जसा रावणाचा अहंकार संपतो तसाच तुमच्या जीवनात नम्रतेचा, श्रद्धेचा आणि आध्यात्मिक प्रगतीचा आरंभ होईल. आता तुमच्यासाठी खास संदेश. मिथुन राशी, या रावण दहनानंतर तुम्ही मागे पाहू नका. जे संकट भस्म झाले आहे त्याला आठवून स्वतःला त्रास देऊ नका. आता पुढे सोन्याच्या मार्गावर चालायचे आहे. लक्षात ठेवा, ब्रह्मांडाने तुम्हाला नवीन दार उघडून दिला आहे. हा काळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याचा आणि ध्येयाने पुढे जाण्याचा. आता उपाय काय करायचे? रावण दहनाच्या दिवशी फक्त पुतळा जाळून थांबू नका. हे ब्रह्मांडीय संकेत आहेत, त्यामुळे योग्य उपाय केल्यास त्याचे दहा पट अधिक फळ मिळेल. नंबर एक आहे हनुमान पूजन. रावण दहनाच्या दिवशी संध्याकाळी हनुमानजीच्या मूर्तीसमोर लाल फूल, सिंदूर आणि गूळ चणे अर्पण करा आणि ओम नमो हनुमते नमः या मंत्राचा अकरा किंवा एकवीस वेळा जप करा. हा उपाय तुमच्यावरून वाईट नजर, अडथळे आणि शत्रूंचा प्रभाव दूर करेल. नंबर दोन आहे काळ्या वस्तूंचे विसर्जन. जुनी न वापरणारी काळी वस्तू जसे की काळा कापड, जुना बूट, नकारात्मक आठवणींची वस्तू रावण दहनाच्या आगीत टाका. हे प्रतीक आहे की तुम्ही तुमच्या अडथळ्यांना जाळून टाकत आहात. नंबर तीन आहे तिळगुळाचा दीप. रावण दहनाच्या वेळी तिळगुळाच्या तेलाचा दिवा लावा. हा दिवा तुमच्या घराच्या उत्तर दिशेला ठेवा. यामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल आणि सुख समृद्धी प्रवेश करेल. नंबर चार आहे दान करा. रावण दहनाच्या दिवशी गरीब, गरजू किंवा ब्राह्मणाला अन्न, कपडे किंवा थोडेसे धन दान करा. दान केल्याने तुमच्या कर्मातील निगेटिव्हिटी नष्ट होऊन नवे भाग्य जन्माला येईल. नंबर पाच आहे संकल्प. रावण दहन पाहताना मनोमन संकल्प करा, हे संकट आता माझ्या आयुष्यातून दूर हो, मला सोन्यासारखा उज्ज्वल मार्ग लाभो. हा संकल्प तुमच्या जीवनात शक्तिशाली कंप निर्माण करतो. आता अंतिम संदेश. मिथुन राशी या रावण दहनानंतर तुमच्या जीवनात नव्या पर्वाची सुरुवात होत आहे. जे संकटे, शत्रू, भीती आणि अडथळे होते ते आता जळून भस्म झाले आहेत. आता फक्त पुढे पहा. संपत्तीची वाढ होणार आहे. पैशांचा प्रवाह स्थिर होईल. जुने गैरसमज मिटून नात्यांमध्ये गोडवा येईल. नवीन मार्ग खुला होईल. मोठे कॉन्ट्रॅक्ट किंवा नोकरीत बढती मिळेल. तुम्ही आता अधिक शांत, स्थिर आणि श्रद्धाळू बनाल. रावण दहन तुम्हाला सांगतो, ज्याचा अंत झाला त्याला धरून बसू नका. जे उजाडत आहे त्याकडे विश्वासाने चला. हा काळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याचा. हा काळ आहे ब्रह्मांडाने दिलेल्या संकेत ओळखण्याचा आणि हा काळ आहे सोन्याच्या वाटचालीचा आरंभ करण्याचा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.